कारण तीन आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांचा जन्मदिवस. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री बनसोडे सर, तसेच प्रमुख पाहुणे आणि इथे बसले माझ्या बालमित्रांनो, आज आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळेस आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होत होते. ब्राह्मण लोक फुले घराण्याला खूप त्रास द्यायचे. त्या त्या त्रासाला ज्योतिराव डगमगले नाहीत. त्यां त्यांनी देशासाठी मुली मुला मुलीसाठी काहीतरी करावे अशी त्यांची धडपड होती धडपड होती. त्यां त्यांनी मुलीची शाळा काढण्याचे ठरवले. ब्राह्मण लोक त्यांना खूप त्रास द्यायचे, कर्मठ लोक त्यांना खूप त्रास द्यायचे, पण त्यां त्यांनी आठ भिडे यांच्या वाड्यात अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलीची पहिली शाळा काढली. मुलीची पहिली शाळा काढली. हळू लोक मुलीला शाळेत पाठवत नव्हते. लोक मुलीला शाळेत पाठवत नव्हते. ज्योतिरावने काही मित्रांच्या मुली वर्गात आणून बसवल्या आणि वर्ग सुरू केला. पण गरज होती शिक्षकाची. सावित्रीबाई फुले या अशिक्षिका होत्या. त्यांनी सावित्रीबाईंना वाचायला लिहायला शिकवले. नंतर त्या मुलीला शिकवू लागल्या. हळूहळू मुली वाढू लागल्या, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरीला लागू लागल्या. यांचं सर्व श्रेय सावित्रीबाई फुले यांना जातं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्या म्हणून नम्र विनंती. महात्मा ज्योतिर ज्योतिराव फुले यांचे सहकारी पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथील खंडोजी नेवसे पाटील यांच्या यांच्या कुळात झाला. इसवी सन अठराशे चाळीसमध्ये ज्योतिराव व सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. त्यानंतर त्यांनी त्यानंतर त्यांनी फक्त स्त्रिया म्हणजेच मुली मुलींना शिक्षण घेण्यासाठी ज्योतिबा व सावित्रीबाई यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यात पहिली शाळा काढली. प्रथम देशात प्रथम देशात स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे हे ज्योतिबाला वाटले, म्हणून म्हणून त्यांनी पुण्यात शाळा काढली. सावित्रीबाई पहिल्या भारतातल्या शिक्षिका झाल्या. त्यानंतर फातिमा माही, मुक्ता सावळे, पुन्हा सगुणाबाई हे हे काम करायला स्वच्छतेने हे काम स्वीकारले. ब्राह्मणही ब्राह्मणही सह मुली शिकू लागल्या. ब्राह्मणांनी सावित्रीबाईंना खूप त्रास दिला, पण त्या डगमगल्या नाहीत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
श्री बनसोड सर, प्रमुख पाहुणे व इथे बसलेल्या माझ्या बालमित्र, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तरी ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले हे भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
स्त्रियांच्या शिक्षणाची अ, ख- खरी कौराई स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कौराई सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी. नमस्कार, माझे नाव कोल्हापुरे अर्जुन. मी आज सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र होती. तीन जानेवारी अठराशे सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलाचे नाव ख- खंडोजी नेवसे पाटील होते व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. वयाच्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचे ल- लग्न ज्योतिराव फुले यांच्याशी झाले. ज्योतिबा त्यावेळी तेरा वयाचे होते. पुण्यात श- शिक्षणाची सोय नव्हती म्हणून ज्योतिबांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. या शाळेमध्ये शिक्षण शिक्षणा शिकवण्यासाठी सावित्रीबाई फुले यांना नेमण्यात आले व भारतातील पहिल्या महिला शिक्षिका झाल्या. सावित्रीबाई फुले पुढे अ, मुख्याध्यापिका म्हणून देखील काम केले व भारतातील पहिल्या मुख्य मुख्याध्यापिका देखील सावित्रीबाई ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले याच होय. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, माझे नाव दीप दीपक जगताप. आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये अठराशे अठ्ठेचाळीस अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यात त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या यांनी त्यांना साथ दिली. समाजातील कर्मठ लोकांनी केलेल्या टीका निंदा पत्करूनही सावित्रीबाईंनी शिक्षणाचे कार्य सुरू ठेवले. महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. केशवपणाची पद्धत बंद व्हावी म्हणून नाभिकांचा संप घडवून आणला. एवढे बोल माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण या ठिकाणी सर्वजण मिळालो आहोत, ते म्हणजे आज तीन जानेवारी तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. तर या कार्यक्रमाचे मुख कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विभाग मुख्याध्यापक श्री बनसोडे सर. तर तर या सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यावेळेस त्यावेळेस समाजामध्ये अन्याय अत्याचार केला जात असतो. तेव्हा तेव्हा ब्राह्मण लोक लोक घराण्याला खूप खूप त्रास देऊ लाग देत होते.